सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची सेवा करायची म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचे मी पारायण करत आहे. गुरुपौर्णिमा झाली, पण 7 दिवसाचं पारायण असल्यामुळे माझं पारायण अजूनही चालू आहे. गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण केलं आहे, स्वामीचरित्र या ग्रंथाचं पण पारायण केलं आहे, पण मी या ग्रंथाचं कधीच पारायण केलं नव्हतं, म्हणून म्हटलं आता श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचे पारायण करायचं. तर पारायण करताना मी पूजेची मांडणी खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने केलेली आहे. चौरंगावरती पूजेची मांडणी केलेली आहे आणि त्यावरती एक वस्त्र अंथरलेलं आहे, त्यावरती श्रीपाद चरित्रामृत ग्रंथ ठेवलेला आहे. स्वामींची मूर्ती आहे, स्वामींचा फोटो, गणपती बाप्पांची मूर्ती, पाणी ठेवलेलं आहे आणि हा भस्माचा खडा आहे, देवा आणि कलशस्थापना अशी खूप साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा मांडणी केलेली आहे. आणि मेन म्हणजे ग्रंथ खूप सुंदर आहे वाचण्यासाठी. या ग्रंथामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांच्या त्यांनी त्यांच्या काळात ज्या काही चमत्कारिक लीला केलेल्या आहेत त्याच्या कथा आहेत आणि या कथा मराठीमध्ये असल्यामुळे समजायला खूप सोप्या आणि सुंदर आहेत. त्याच्यामुळे अवश्य आयुष्यात एकदा तरी येऊन श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचे पारायण नक्की करा. या ग्रंथाचे पारायण मी 7 दिवसासाठी केलेलं आहे. शुक्रवारपासून चालू केलेलं आहे आणि गुरुवारी उद्यापन येईल. 7 दिवसासाठी. यामध्ये नियम काय आहेत? कडक ब्रह्मचर्य आणि मांसाहार खायचा नाही. हे दोन महत्त्वाचे नियम आहेत जे आपण पारायण केल्यानंतर सगळेच कुठलंही पारायण करू हे दोन महत्त्वाचे कडक नियम पाळायचे आणि बाकी असे कुठले कडक नियम नाही आहेत या ग्रंथासाठी. फक्त गादीवरती झोपायचं नाही आणि चटईवरती झोपायचं खाली, हा एक नियम आहे. आणि जर आपण फक्त पारायण जर संकल्पपूर्वक केलं तर कडक नियम पाळायची गरज असेल तर, आणि पण ज्यांना संकल्पपूर्वक पारायण करायला 7 दिवसामध्ये जमत नाही त्यांनी रोज आंघोळ केल्यानंतर किंवा दिवसभरात कधीही एक अध्याय या ग्रंथाचा वाचला तरीही चालतो. या ग्रंथामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. या ग्रंथामध्ये दत्त महाराजांचे पहिले अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांच्या कथा आहेत. आणि श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा जन्म आंध्र प्रदेशमधील पिठापूर गावामध्ये अप्पलराज शर्मा व सुमती महाराणी यांच्या पोटी तिसरं अपत्य म्हणून झाला आणि 1320 साली श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांचा जन्म झाला. श्रीपाद श्रीवल्लभ महाराज हे दत्त महाराजांचे पहिले अवतार होते. त्यानंतर दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराज आणि तिसरे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. पण आपण कुठली सेवा करते स्वामींपाशी जाते, कारण ते त्यांचे वेगवेगळे अवतार आहेत. या ग्रंथामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा वेगवेगळ्या म्हणजे देवतांमध्ये भेदभाव करतो की ह्या देवाची सेवा त्या देवाची सेवा, त्यांनी आवर्जून या ग्रंथाचे पारायण करा, तो गैरसमज महत्त्वाचा निघून जाईल. कारण आपण कोणती जरी सेवा केली तर दत्त महाराजांपर्यंत स्वामींपर्यंतच ती सेवा जाते. त्यामुळे फक्त स्वामींनीच वेगवेगळे अवतार घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपण कुठलीही जरी सेवा केली तर ती स्वामींपर्यंत जाते, हे या ग्रंथामध्ये अवश्य सांगितलं आहे. त्यामुळे नक्कीच या ग्रंथाचे पारायण करा. चला.
पण मी 7 दिवसाचं पारायण केलं, पण कुठला संकल्प केला नाही. मी खूप सहज आपल्या स्वामींचा आशीर्वाद मिळावा यासाठीच हे पारायण केलेलं आहे. आणि या पारायण वाचन करताना आपण मध्ये उठलं अध्याय वाचताना तरी, म्हणजे अध्याय झाल्यानंतर उठलं तरीही चालतं, असे कडक नियम नाही आहेत. त्या त्या दिवसाचे वाचन गुरुचरित्रामध्ये कसं त्या त्या दिवसाचे वाचन होईपर्यंत उठायचं नसतं, तसं या ग्रंथामध्ये नियम नाही आहेत. आपण मध्ये आधी उठू शकतो. आणि जर खूपच असं संकल्पपूर्वक एखादी अडचण असेल तर नक्की या ग्रंथाचे पारायण करा, त्यावेळेस मात्र नियम पाळायचे असतात. मग आहे की त्या दिवसाचे वाचन होईपर्यंत मध्ये उठायचं नाही, पण उठलं तरीही चालतं. आणि जर असं कुठलंच पारायण म्हणजे असं पारायण न करता, कुठला संकल्प न करता आपल्याला ह्या ग्रंथाचे एक समजून घेण्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ महाराज नक्की कोण होते, त्यांनी काय काय केलं, त्यांच्या त्यावेळेस त्यांनी काय काय चमत्कार लोकांना दाखवले, त्यांचा साक्षात्कार वगैरे याबद्दल माहिती हवी असेल तर नक्की या ग्रंथाचे आपण पारायण कुठेही कधीही बसून करू शकतो. सहज आपण असं म्हणजे सहज म्हटलं एखादं कुठलं पुस्तक कसं वाचतो तसंही आपण या ग्रंथाचे म्हणजे वाचन करू शकतो. असं कुठले नियम नाही आहे त्यामध्ये, त्याच्यामुळे असं किंवा पारायण करूनच आपण या ग्रंथाचे वाचन करावं आणि समजून घ्यावं तर असं अजिबात नाही. आपण सहज कुठे बसलो तरी या ग्रंथाचे बाबा मला माहिती हवी आहे किंवा मला स्वामींबद्दल वाचन म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांबद्दल माहिती म्हणजे त्यांनी काय केलं, म्हणजे त्यावेळेस त्यांचं चमत्कार अनुभव आपल्याला जर खरंच म्हणजे मनापासून वाटत असेल ना तर आपण या ग्रंथाचे वाचन कधीही कुठेही करू शकतो. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचे वाचन आपण दिवसभरात कधीही करू शकतो, पण शक्यतो सकाळी केलेलं कधीही चांगलं. आणि दुपारी 12 ते 12:30 या वेळेत या ग्रंथाचे वाचन करू नये, कारण की त्यावेळी दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. त्यामुळे दुपारी 12 ते 12:30च्या वेळेत ग्रंथाचे म्हणजे कोणत्याच ग्रंथांचे दत्त महाराजांच्या नाही त्यावेळेस पठण वाचन करायचं. त्याच्या अगोदरही करून घ्यायचं नाही, त्याच्यानंतर तरी करायचं. हा एक महत्त्वाचा नियम आहे. आणि या ग्रंथाचे ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस उपवास करायची गरज नसते. आपण घरात जे काही साधं सोधं जेवण बनवतो तेच अन्न खाऊन म्हणजे नैवेद्य दाखवून आपण खायचं, असं उपवास करायची गरज नाही. फक्त मांसाहार वर्ज्य आहे. 7 दिवस आपण कसलाच मांसाहार करायचा नाही. अशा प्रकारे मी पहिल्यांदा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचं पारायण करत आहे. असं मी माझ्या अल्पशा बुद्धीने तुम्हाला काही थोडंसं सांगितलं आहे पारायणाबद्दल माहिती. जर काही चुकलं असेल तर नक्की माफ करा. श्री स्वामी समर्थ. जसे गुरुचरित्र अमृत गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण मी करते, स्वामीचरित्र ग्रंथाचे पारायण करते, तसे त्याचप्रमाणे मी हे ग्रंथाचे पारायण केलं आहे. पण मी पहिल्यांदाच केल्यामुळे जर काही चुकलं असेल तर स्वामींना पण क्षमा करावी, स्वामींनी पण. पण स्वामींनीच हे पारायण माझ्याकडून करून घेतलं आणि तुम्हाला पण त्याच्याबद्दल मी पहिल्यांदाच माहिती सांगत आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.